नमस्कार मित्रांनो, मी गणेश सेवकर आपलं स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओचा टायटल तुम्हाला नक्कीच कळलं असेल आज आपण कुठे आहोत. ह्याचा पहिला पार्ट जो होता आणि हा आपला दुसरा पार्ट आहे. पहिला पार्ट आपण शूट केला तो जर तुम्ही पाहिला नसेल तर वरती आय कार्डवर लिंक असेल किंवा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही नक्की बघा आणि आवडलं तर लाईक करा. थोडक्यात सांगतो, आपण चाललो राज्याभिषेक सोहळ्याला रायगडला आणि आता आपण आहोत पालीमध्ये. जसं पालीचं गणपतीचं दर्शन आम्ही ऑलरेडी केलेलं आहे, जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर प्रिव्हियस व्लॉगमध्ये आहे. बाईक्स तुम्हाला दिसत आहेत आणि आता आपण निघणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि अजून तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. फ्रीमध्ये आहे, कारण खूप वेळ लागते व्हिडिओ बनवायला, पण काही सेकंड लागतात तुम्हाला लाईक शेअर सबस्क्राईब करायला. केलं असेल धन्यवाद आणि अजून केलं असेल करून घ्या.
A few moments later.
Finally आपण रायगडच्या इथे आलेलो, म्हणजे जवळच आहेत. म्हणजे रायगड जे आहे जिथं मी उभा आहे तिथून 13 ते 14 किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि तुम्हाला सुंदर असा नजारा दाखवतो. समोर बघ असेल तुम्हाला धुक्याने भरलेला तुम्हाला रायगड दिसत असेल आणि इथून गेल्यावरती साधारण 13 किलोमीटरचं अंतर आहे. त्याच्या आधी आम्ही थांबलो आहे आणि आता खूप लोक म्हणतील की मधला ब्लॉक कुठे गेला, तर रस्त्यामध्ये भरपूर पाऊस होता. तर तुम्ही नीट पाहिलं तर मी पूर्ण भिजलेलो आहे, थोडंफार सुकलो आहे, इथे पण वल्ला आहे आणि रेनकोट तिथे आहे. ऑलमोस्ट सगळ्यांचेच रेनकोट आहेत आणि अर्ध्याच्यावर सर्व भिजलेले आहेत. तर त्यामुळे मला मध्ये ब्लॉग शूट करताना आला, पण ट्राय करतो ह्याच्या पुढे तुम्हाला हा कंटिन्यू काहीतरी भन्नाट असं पाहायला मिळेल. आणि बघा पावसाचे पण ढगं आलेले आहेत. I think वरती धुकं भरपूर आहेत आणि पाऊस पण असणार आहे आणि खूप मजा येणार आहे. हां, थोडंसं पुढे गेलं आमचं स्टेचं ऑप्शन आहे, म्हणजे आम्ही तिथे राहणार आहोत, तिथून मग पुढे जाणार. जे पण काय असेल तुम्हाला हळूहळू सांगत जाईल. चला,
ऊन सावली मागे, सावली उन्हा मागे, तसा रोज तुझ्या मागे असतो, माझ्यात मी उरतो.
शुभ सकाळ मित्रांनो. सकाळचे ऑलमोस्ट 4:30 4:45 वाजलेले आहेत. काल आम्हाला उशीर झाला म्हणून काय ब्लॉग शूट केला नाही. तुमच्या माहितीसाठी बघा 5 वाजलेले आहेत सकाळचे आणि आता आम्ही निघालो ट्रेक करायला. जेमतेम मला वाटते ट्रेकिंग करायला आम्हाला वाटतं 3-3.5 तास लागतील, कारण की थोडं आरामात जाणार आहे आणि वातावरण एक नंबर आहे. आता मी प्रयत्न करतो तुम्हाला दाखवण्याचा.
इथून जर समोर बघितलं तुम्हाला रायगड किल्ला दिसत असेल आणि इथून बघा हा किल्ला आहे आणि मस्त धुकं असे वरती आलेले आहेत. एक नंबर असं दिसतोय पूर्ण असं. आणि असा आपला काही रूम होता, इथे आम्ही झोपलेलो असतो आणि समोर मोठी बाल्कनी आहे आणि सगळे आता रेडी होतात. समोर तुम्हाला दिसत असेल इथून असं गेल्यावरती किल्ल्याला जायला रस्ता आहे. जेमतेम इथून किल्ला जो आहे म्हणजे इथून आपल्याला पायथ्यापर्यंत पोहोचायला मला वाटतं एक 15 ते 20 मिनटं लागतील आणि अंतर मला वाटतं 500 मीटर असेल, 500 ते 600 मीटर अंतर असेल. फायनली आम्ही गडाच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहोत. इथून अशा पायऱ्यात वर जाण्यासाठी आणि समोर व्ह्यू बघत असाल तुम्ही, काय भन्नाट असा व्ह्यू दिसतो तुम्हाला दाखवतो.
रोप हा.
हो, पूर्ण धुकंच धुके भरलेले आहेत आणि सनराईज इथून होता. क्या बात. समोर असा किल्ला आणि इथून असा रस्ता जाण्यासाठी, इथून असा रस्ता आहे वरती जाण्यासाठी. आणि काही क्षणातच आम्ही निघतो कारण की ऊन येण्याच्या आत पोहोचलं पाहिजे, नंतर गरम होईल. आणि मला वरती जाऊन क्लाउड पण बघायचे धुके स्पेशल. आणि आता दिसतात आम्हाला, तुम्ही बिरोलमध्ये पाहिलं असेल, एक नंबर असा व्ह्यू आहे. चला मग आता वरती जाऊया.
बेल्ट असतो बेल्ट.
पण आता आपण हे
ॲक्च्युली मी थोडं सांगण्यात माझी चूक झाली मगाशी. ॲक्च्युली तिथून एंट्री नाही आहे, एंट्री इथून आहे. इथून असं वरती जायचं, तिथून खाली उतरायला आपल्याला दिलं जातं आणि इथून असं वरती जाण्यासाठी रस्ता. म्हणजे 10 ते 15 मिनटं झाले आम्ही चालतोय आणि चालता बोलता आम्ही नाणे दरवाजाच्या इथं आलेलो. बघा तुम्हाला इथे दिसत असेल. इथून खालून आम्ही ट्रेकला सुरुवात केली होती आणि वातावरण तुम्ही बघा असाल काय सुंदर असं झालेलं आहे आणि सर्वजण चालत बघा इथून. इथून असा दरवाजा तुम्हाला दाखवतो. हे आहे नाणे दरवाजा.
गणा शेजारी फोटो काढ, म्हणजे मला दाखवाईन ह्याच्या शेजारी मी उभा होतो.
नाणे दरवाजातून थोडंसं पुढे आल्यावरती असा काय नजारा तुम्हाला पाहायला मिळतो. बघा, हे क्लाउड ते असं वरती जाते आणि इथून सगळे असे येतात. तिथे खाली नाणे दरवाजा आणि इथून असा येण्याचा रस्ता आहे आणि हा रस्ता असं वर चालला, परत असा फिरून परत गोल फिरून वरती आपल्याला तिकडे जायचं. जेमतेम आपल्याला जायला जेवढी आपली स्पीड चालली, आता मला वाटतं किती वाजलेत, 6 वाजले, 20 मिनिटात नाणे दरवाजा क्रॉस करून आम्ही
टाइम लॅप्स लावतो ना इथं.
मेन दरवाजात आम्ही पोचलेलो आहोत. पण इथं कुठेही थांबलो दिलं जात नाही, इथं कुठे थांबू दिलं जात नाही. जे बिगिनर असेल त्यांचे वांदेत, आणि ज्यांना ट्रेक येतो त्यांचं ठीक आहे, ज्यांनी केलं त्यांच्यासाठी ठीक आहे, पण बाकीच्यांना थांबू दिलं जात नाही. ॲक्च्युली हे चुकीचं आहे, अवघड आहे. हां, कुठंच तुम्हाला थांबू दिलं जाणार नाही. जबरदस्त व्ह्यू आहे. माझ्या मागे जर तुम्ही बघत असाल तुम्हाला दिसत असेल, आपण इथून असं आलो होतो, इथून असं व्ह्यू असा. फायनली आपण वरती आलेलो आहोत 2 तासाच्या ट्रेक नंतर. आणि माझ्या मागे असं काय नजारा, पूर्ण गर्दीच गर्दी आहे. बघा, जिथं बघाल तुम्हाला गर्दीच गर्दी दिसते आणि सगळे लाईनीत चालले तिकडे जाण्यासाठी. भरपूर गर्दी. खूप छान असं कीर्तन चालू आहे बघा इथे मागे.
अश्वपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज
श्रीमंत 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 श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की नमो पार्वती पते. हर हर
महादेव, महादेव,
हर हर जय जिजाऊ, जय जिजाऊ. हिंदू धर्म की, हिंदू धर्म की, हिंदू धर्म की.
आता जस्ट मी इथं आलो, एक मला युनिक गोष्ट पाहायला भेटली. तुम्हाला समोर तुम्हाला ही छत्रपती शिवाजी महाराजची मूर्ती दिसत असेल. याची खासियत तुम्हाला सांगतो, जी जशी तुम्हाला रचना दिसते मूर्तीची अशीच ओरिजिनल होती आणि त्यासारखी त्यांनी बनवलेली आहे. खरंच बघून खूप बरं वाटलं. आणि जशीच्या जशी आहे, म्हणजे जसं ते पूर्वीच्या काळात जसं सिंहासन होतं त्याच प्रकारे त्यांनी प्रतिकृती बनवलेली आहे. हे पाहून खूप बरं वाटलं.
चला चला चला.
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला बॅकग्राऊंड बघून कळत असेल मी आता निघालेलो आहे. आता खूप लोकांना प्रश्न पडला असेल की मी राज्याभिषेक सोहळ्याला होतो, अचानक इथे कसं काय आलो. सांगायचं म्हटलं तर खूप काही अशा गोष्टी घडल्या आणि ते मला खटकं होतं म्हणून ब्लॉग बनवला नाही. जसं की राज्याभिषेक सोहळ्याला भरपूर गर्दी होती, एवढी गर्दी होती की काय सांगू. ठीक आहे, गर्दी दरवर्षी असते पण याचं मॅनेजमेंट बिलकुल बरोबर नव्हतं. आता फॉर एक्झाम्पल सांगतो, मी एक इन्सिडेंट पाहिला माझ्यासमोर. मी ट्रेक करत असताना एका लेडीजला पाहिलं, तर ते काय करतं, जे पण वरती जाणारे माणसं होते त्यांना पटापट पटापट चला बोलवते की पटापट चला, तुम्ही गर्दी करू नका. आता मला सांगा, जर कुठला व्यक्ती पहिल्यांदा ट्रेक करतो किंवा पहिल्यांदा गडावर आला आणि त्याला माहीतच नाही तिथलं, तर तो कसा मॅनेज करणार किंवा त्याला कसं स्टॅमिना बिल्डअप होणार? तुम्ही वरती चढस तोपर्यंत खाली उतरस तोपर्यंत हेच होतं की चला पुढे, चला चला पुढे. मला माहिती गर्दी होते, असं नाही की नाही म्हणत की गर्दी होत नाही, पण तुम्हाला काय सांगू, एकदम बेकार मॅनेजमेंट होतं. खरं सांगतो, तर तुम्ही पुढच्या वर्षी राज्य अभिषेक सोहळ्याला जायचं असेल तर प्लीज जाऊ नका. मी तर तुम्हाला सांगतो, असं वाटतं की त्याच दिवशी जाऊ नका. तुम्ही 12 महिन्याच्या पैकी कुठल्याही महिन्यामध्ये जावा तुम्ही, असं गरजेचं नाही की तुम्हाला 6 जूनलाच जायचं. तुम्ही मेमध्ये जावा, गर्दी भेटणार नाही. तुम्ही जानेवारीमध्ये जावा, तुम्हाला गर्दी भेटणार नाही. पण तुम्ही 6 जूनला गेलात तर भरपूर गर्दी असते. मी तर तुम्हाला रिकमेंडेड करत नाही. जर तुम्हाला जायचं असेल तर प्लीज नका जाऊ. माझा मूड खराब झाला, मी मूड फ्रेश करण्यासाठी कुठं आलं बघा, माझ्यासमोर तुम्हाला प्रतापगड दिसत असेल आणि प्रतापगडावर आज बिलकुल गर्दी नाही आणि बाईक आपली इथे पार्क आहे आणि असा रस्ता, सुंदर असा रस्ता इथून पुढे गेला, जसं की प्रतापगड तर लागतंच, महाबळेश्वर आहे आणि त्याच्या पुढे आपलं गाव आहे. तर खूप महिने झाले मी गावी गेलो नव्हतो, म्हटलं आता योगायोग आलाच आहे तर आपण गावी पण जाऊन येऊ. आणि पहिला दिवस छान गेला, असं नाही की पहिल्या दिवशी मला बोर झालं, पण ट्रेक करतात तसं तर भरपूर मी ट्रेक केलेले आहेत, पण डोकं एवढं शॉर्ट बसलं डोक्याला, काय सांगू तुम्हाला. आता शब्दात सांगायचं म्हटलं तर तुम्ही रागवाल, यार गणेश असा कसा बोलतो, पण ही गोष्ट व्हायला नाही पाहिजे. काही लोकं गेले असेल, ते जर हा व्हिडिओ बघत असेल त्यांना हे रिलेट होत असेल, पण ते घरात बसून ह्या व्हिडिओ बघत असेल किंवा कमेंट करत असेल, अरे गणेश तू काय बोलतो हे बोलतोय, जावं मग तुम्हाला कळेल मी जे बोलतोय. बस जास्त वाद नाही घालत त्या गोष्टीवर. आणि बस एवढंच आहे व्हिडिओमध्ये. I hope तुम्हाला इथपर्यंत व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा फ्रीमध्ये. चला पुन्हा भेटू असंच काय व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, निवांत भेटतो.
In the still of the night, gazing up at the sky, when the stars began to fade, dimming lanterns in our eyes, thought there was nothing to find. I stopped searching for a reason, just let the world embrace us. In the silence we are.